शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कांद्याचं उळं टाकायचे, रोप टाकायचे, बियाणं टाकायचे. ह्या व्हिडिओमध्ये फक्त पाच महत्त्वाचे पॉईंट सांगतोय, व्हिडिओ आपली संपणार आहे. कांदा रोपवाटिका तयार कशी करायची, कांदा रोपवाटिका तयार करायच्या आधी आंतरमशागत, खत व्यवस्थापन, कांदा बियाणं हे टाकतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे आणि उतार कशा पद्धतीने होईल आणि मिनिमम आपला पस्तीस, पंचेचाळीस आणि पंचावन्न दिवसामध्ये कांद्याची नर्सरी रोपवाटिका कशा पद्धतीने तयार होईल याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता या खरीपाच्या सीझनमध्ये तुम्हाला लाल कांद्याची लागवड करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला आधी बियाणं टाकायचे, रोप टाकायचे, उळं टाकायचे. तर हे करतेवेळी सर्वात पहिला मुद्दा येतो तर तो म्हणजे कांदा बियाणं टाकायच्या आधी जमिनीची आंतरमशागत. उन्हाळ्यामध्ये आपण जी जमीन नांगरून ठेवली होती ती ते आता तापलेली आहे, पाऊस देखील झालेला आहे. आता आपल्याला कांद्याचं रोप टाकायच्या वेळी आंतरमशागत करते वेळी कुजलेलं शेणखत या क्षेत्रामध्ये आपल्याला टाकणं गरजेचं आहे. तुम्ही दहा गुंठ्यामध्ये करा, वीस गुंठ्यामध्ये करा, यामध्ये कुजलेलं शेणखत टाका, दाट रोटर मारून घ्या. ते झाल्यानंतर आपण कांद्याचं बियाणं टाकते वेळी दोन प्रकारे दोन पद्धतीमध्ये टाकू शकतो. कसं, पहिलं म्हणजे आपण बेडवर करू शकतो, दुसरी पद्धत म्हणजे आपण पाट पाण्यावर करू शकतो, तिसरी महत्त्वाची पद्धत म्हणजे आपण कांदा बियाण्याची पेरणी करू शकतो. यापैकी कोणताही ऑप्शन आपण निवडू शकतो. मी कोणता ऑप्शन निवडलेला आहे आता तो तुम्हाला सांगतो. मी काय केलंय, उंच बेड तयार केलेले आहेत, मध्ये खाच टाकलेले आहे. मिनिमम एक बेड माझा साडेतीन ते चार फुटाचा आणि पाचही फुटाचा झालेला आहे. आता ह्या बेड मेकर यंत्राने मी बरोबर हे नियोजन केलेलं आहे, पण कांदा बियाणं टाकायच्या आधी याला रासायनिक खत देखील एक टाकलेलं आहे. तर हे टाकते वेळी मी घेतलेलं होतं चौदा पस्तीस चौदा. आता तुम्हाला हे उपलब्ध होत नसेल तर तुम्ही अठराशे चाळीस किंवा वीस वीस झिरो तेरा हे टाकू शकता. आता यामध्ये मी निंबोळीचा देखील वापर केलेला आहे, कारण जेवढं रासायनिक तेवढंच जैविक देखील टाकायचं गरजेचं आहे. तर हे टाकलं, त्याच्यानंतर कांदा रोप टाकते वेळी मी माझ्या क्षेत्रासाठी टाकलं होतं पाच किलो कांदा बियाणं. तर याच्यासाठी मला करावी लागली बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया आपण दोन प्रकारे करू शकतो, कशी, रासायनिक आणि जैविक. मी दोन्ही प्रकार केलेला आहे. अडीच किलो बियाण्याला मी वापरलेलं आहे एव्हरगोल, जे अडीच किलो बियाण्यासाठी वापरलं होतं तर ते फक्त मी घेतलं होतं पंधरा मिली याप्रमाणे. यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ही एकत्र चोळून घेतलं बियाण्याला, त्याच्यानंतर टाकलं. दुसरं अडीच किलो बियाण्यासाठी मी वापरलं ग्रो इंडिगोचं जैविक औषध जे प्रेरक घेतलं. अडीच किलो बियाण्यासाठी मी घेतलं होतं पन्नास मिली याप्रमाणे घेतलं. हे दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने बीज प्रक्रिया केली आणि अर्धा तास हे बियाणं सुकत ठेवलं, त्याच्यानंतर टाकायला सुरुवात केली. आता बियाणं टाकते वेळी आम्ही हाताच्या साहाय्याने टाकलं. काही शेतकरी काय करतात की पेरणी देखील करतात, तरी देखील चालणार आहे. आता इथपर्यंत झालं, पण पुढील नियोजन सिंचनाचा प्रकार आपल्याला निवडायचा आहे. सिंचनाचा प्रकार कसा, वरून तर पाऊस चालूच आहे, पण तरी देखील आपल्याला सिंचनाचा प्रकार निवडते वेळी बेडवर तुम्ही जर कांदा बियाणं रोप टाकत असाल तर तुम्ही स्प्रिंकलर असेल, मी जसे रेनपाईप टाकलेले आहेत तसे तुम्ही टाकू शकता, याने पाणी देऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आपण कांदा रोपवाटिका ही माहिती पाहिली, पण पुढं काय, तर ज्यावेळेस आपला शंभर टक्के पाहू शकताय, आज जवळपास बियाणं टाकून मी मला पाच दिवस झालेले आहे. संबंध आमच्या क्षेत्रामध्ये संपूर्ण कांदा रोप आहे तर हे उतरून आलेलं आहे, काही काही ठिकाणी राहिलेलं आहे, ते येणार आहे. पण बरोबर आपल्याला कांदा रोप उतरून आल्यानंतर, बियाणं उतरून आल्यानंतर मिनिमम आठव्या दिवशी आपल्याला एखादी महत्त्वाची वरून फवारणी करायची जी बुरशीनाशकाची असेल, जेणेकरून जमिनीतली बुरशी नाहीशी होईल आणि वरून आपण स्प्रे केल्यानंतर सबंध आपल्या कांदा बियाण्याचा उतार झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कांदा रोपवाटिका दोन हजार चोवीस हा भाग पहिला मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये कांदा बियाणे रोपवाटिका भाग दुसरा ही माहिती तुमच्यासमोर घेऊन येईल. त्यामध्ये काय येणार आहे, पहिली महत्त्वाची फवारणी कांदा रोप उतरून आल्यानंतर, त्याचबरोबर पाण्यामधून काही आपल्याला सोडता येईल का हे मी नियोजन तुम्हाला सांगणार आहे. आता मी फक्त तुम्हाला सिंचनाचा प्रकार सांगितला, पण कांदा रोप टाकल्यानंतर आम्ही लगेच ताबडतोब याला पाणी तर हे दिलं होतं आणि बरोबर आपल्याला उतार होतोपर्यंत दोन वेळा पाणी देणं गरजेचं आहे. शंभर टक्के तुमच्या कांद्या रोपाचा उतार होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पावसाळी लाल कांदा टाकायचा आहे, खरीपाच्या सीझनमध्ये भरघोस उत्पादन घ्यायचं आहे, तर ही होती कांदा रोपवाटिकाची नियोजन. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजूनही milind bhor YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण आता आपण बरोबर पस्तीस पंचेचाळीस पंचावन्न दिवसामध्ये कांदा रोप हे तयार करणार आहोत आणि आपली लागवड देखील शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही आपली माहिती आवडली, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्यांचाही फायदा होईल.